मुख्य प्रवाहात आणलं, या देशासाठी राज्यघटना लिहिली आणि दीन दलित वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, समाजाला त्या ठिकाणी एक विकासाच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी आजही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक ठरतं. त्यामुळेच आज या ठिकाणी करोडो करोडो भीमसैनिक बाबासाहेबांना अभिवादन करतात. मीही बाबासाहेबांना अभिवादन करायला आलो आहे आणि मी आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
आजच्या या क्रांतिकारी दिवसाच्या दिवशी भाजपनं आपला जाहीरनामा सादर केलेला आहे. काय नेमक्या भूमिका मांडलेल्या आहेत जाहीरनाम्यात, काय आश्वासन दिलेलं आहे?
मुंगेरीलाल के हसीन सपने म्हणून काँग्रेसचे नेते त्याच्यावर टीका करतात.
मुळात या ठिकाणी आज बाबासाहेबांची जयंती आहे आणि मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे खूप खूप धन्यवाद देतो की परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा वचननामा असेल, हे गोरगरीब जनतेचे, दलितांचे, वंचितांचे, आदिवासींचे स्वप्न पूर्ण करण्याचा जो आज दिवस निवडलेला आहे बाबा नरेंद्रजी मोदी यांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त जे घोषणापत्र घोषित होत आहे, हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना एक बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांना एक त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवण्याचा हे घोषणापत्र असेल असं मला वाटतं.
काँग्रेसचे मुंगेरीलाल के हसीन सपने म्हणजे वचननामा कसं?
मुळात या ठिकाणी मोदीजींनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त घोषणापत्र म्हणजे वचननामा आहे आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनचं घर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झालं. त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक भव्य स्मारक हिंदू मिलच्या जागेवर व्हावं, त्या जागेचा प्रश्न मोदीजींनी सोडवला. त्यामुळे मला विश्वास आहे की पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत घडवण्याच्या दृष्टीने आज मोदीजी घोषणापत्र नाही तर वचननामा आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचा हा दिवस मानून आज घोषणापत्र घोषित करतो.
लातूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय, काय संकल्पना करताय या?
मी या ठिकाणी मी जे काही आहे ते बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळेच मला इथे निवडणूक लढवण्याचा अधिकार भेटतोय. एक चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान होऊ शकतं हे बाबासाहेबांच्या संविधानामुळेच होतंय. माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आमदार झाला, आता खासदारकीचा उमेदवार झाला, हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे शक्य झालं आहे. त्यामुळे बाबासाहेबांचे उपकार खऱ्या अर्थानं म्हटलं जातं, उद्धरली कोटी कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामुळे माझ्यासारखा एक त्या ठिकाणी मागासवर्गीय परिवारातला, ज्याच्या वडिलांनी त्या ठिकाणी चपला शिवायचं काम केलं, ज्याच्या आईवडिलांनी ऊसतोडीचं काम केलं, अशा परिवारातल्या मुलाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज इतकी मोठी प्रतिष्ठा, इतका मोठा मान भेटतोय. एक चहा विकणाराचा मुलगा पंतप्रधान होतोय. त्या ठिकाणी सामान्य परिवारातील मुलं किंवा आमच्यासारखे जे सामाजिक क्षेत्रात काम करू शकतात, आम्हाला स्थान हे फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळेच भेटतं.
पण बाबासाहेबांचं हे संविधान भाजप.